नमस्कार मित्रांनो, मी सुनील रमेश चकोर, राहणार हदगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. शून्य मशागत तंत्रानुसार मी माझे समजा मागचे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, खंडागळे सरांच्या योग्य मार्गदर्शनाने माझी ही मका 17 मेची लागवड होती, ती मी आज काढली आहे. पूर्ण 3 थैलीची मका आहे. 3 थैलीची मका मी आता जस्ट बाहेर काढली. पाऊस आला थोडा. न खर्च करता मागच्या वर्षी बेड पाडले होते मी, दुसरं वर्ष होतं आहे माझं हे. जवळजवळ 4 फुटाचे बेड पाडले. कपाशी होती पहिले मागच्या वर्षी, त्याच्यानंतर उन्हाळा मका घेतली मी आणि त्याच बेडवरती ह्यावर्षी पावसाळ्याची मका घेतली. तर ती अशी छान अशी मका आली. ही 3 थैली हायटेक 5101 चव्हाण आहे. 3 थैली मका होती. अजून एक थैली म्हणजे 4 थैल्या होत्या माझ्या, एक थैली बाकी अजून काढायची. ही जी समोर दिसतीये ही एक थैली बाकी आहे अजून. एक थैली 741ची, ती पण आली आहे, पण थोडी कालावधी बाकी होता म्हणून ती काढली नाही. ती 8-10 दिवसांनी ती पण काढणार आहे. आणि ह्या 3 थैल्या हायटेकच्या 5101 ची मग काय न खर्च करता, न कल्टिवेटर नाही, नो नागर रोटर काहीच नाही, फक्त लागवड केली. खंडागळे सरांनी चांगलं मार्गदर्शन दिलं, त्यानुसार छान अशी मका झाली. 14 लाईनी आहे, या अशा आडव्या लाईनी 14 आहे, 14 13 14 आहे आणि उभ्या जवळजवळ 40 42 असे दाणे, किंवा जास्त पण आहे काही कमी. पण शक्यतो मला जर असा म्हणजे माझा अनुभव असा आला की जवळजवळ कोणतीही विटी उचलली तरी तुम्हाला साईज सारखी दिसेल. एक साईज आहे, सर्वांची साईज सारखीच आहे. अतिशय छान अशी आली.
ह्या लाईनची लांबी जर तुम्ही विचारली समजा, लाईनची लांबी जवळजवळ ह्या माझ्याकडं 3 ताडपत्रे सध्या. एकीची लांबी 30 फूट आहे, 30 बाय 15, सॉरी 2 30 बाय 15चे आहे. ही पहिली सुरू झाली तिथून तर इथपर्यंत ही 30 बाय 15, ही दुसरी 30 बाय 15 इथपर्यंत, आणि ही 30 बाय 40 इथून सुरुवात, सॉरी 15 बाय 40 एवढ्या लांबीची पोळ पडली. म्हणजे सायंत्रिक 18, सायंत्रिक 18 नाही सॉरी, 3 2 6, 3 4 12, 120, 100 फुटाची दाटा तुम्ही, एवढी लाईन आहे 100च्या 110 फुटाची. ती काय स्पेशल नाही, ट्रॅक्टरने उभरली सर्व. आणि 741ची एक थैली बाकी अजून. मला कमेंटमध्ये सांगा किती क्विंटल होईल. धन्यवाद.